हाय, हॅलो, नमस्कार. मी रेश्मी शेळके, Tuch Tujhi Olakh यामध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत करते आहे. आजचा दिवस मला खूप छान, मस्त आनंदाचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि आताच एक नुकताच मी एक व्हिडिओ शूट केलेला आहे, तो तुम्हाला दुपारपर्यंत बघायला मिळेल. आणि आता मी चाललेलो आहोत, कुठे चाललो? मी जे जे बाप्पा करायला चाललोय, मार्केटला चाललोय. मी जसं गुरुवारी म्हणा गुरुवारी म्हणाली होती की आयंशला बालोपासनासाठी मला जायचंय, घेऊन जायचंय, पहिल्यांदा आहे.
मम्मा, जय जय बाप्पा नको. मम्मी पडला.
पडला तर पडू दे ना. तर बालोपासनाला मला त्याला घेऊन जायचं आहे. तर साडेदहाचा टायमिंग आहे, तर दीपक बोला जा, आणि तो काल गेला होता, तो अजूनपर्यंत आला नाही. आणि आज साजरी करायची आहे आम्हाला गटारी, हो की नाही? आज साजरी करायची आहे आम्हाला गटारी. तर मी काय ह्या टायमाला काय स्पेशल बनवेन तर ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करेन. मी बोलते, पण जर जमलंच तर करेन, पण येस डेफिनेटली रेग्युलर व्हिडिओ मी बनवायचं ठरवलं आहे ना तर डेफिनेटली बनवणार. आणि दीपकने मला स्पेशल सांगितले की रेश्मा गटारी करूया, कारण तो काल गेला होता ड्युटीला, तो आत्ता संध्याकाळी येईल, त्याच्यामुळे ऑब्व्हियसली काहीतरी केलं पाहिजे चांगलं. रो चिकन वगैरे, सुखं चिकन रस्सा करतोच आम्ही, पण मग ते काय स्पेशल फील होतं ना, काहीतरी केलं छानपैकी. आणि रविवार आहे तर ॲक्टिव्ह राहायला लागतं सगळ्या गोष्टी. जेव्हा आपण नवीन शिकत राहतो, करत राहतो, तर त्याने कसं स्वतःला आपण ॲक्टिव्ह ठेवतो, तर ते. आणि मी रेग्युलर व्हिडिओ टाकते, त्याच्यामुळे मग मलाही छान वाटेल तुमच्यासोबत ते शेअर करायला. त्या आधी चला आता आपण पहिलं जीवन विद्याच्या तिथे बालसंस्कार केंद्राच्या इथे जाऊया. तिकडनं एक दोन किलोमीटरवरती आहे, तर थोडं चालत जाईन, थोडी रिक्षा करेन, कारण एक जवळपास लांबचाच पल्ला आहे, त्याच्यामुळे मला वाटतं की थोडं चालत जावं आणि पुढे जाऊन मग थोडी रिक्षा करावी असं, कारण मग ऐंशी रुपये फेअर येते. तर बघू, जाऊया. आयांश चलो. आयांश पण खूप एक्सायटेड आहे की नाही?
मामा, टॅक्सी घेऊन जाय.
हां, टॅक्सी, तिकडे टॅक्सी घ्यायलाच येत नाही ना. बोल, जायचंय ना आपल्याला?
मामा, मला टॅक्सी घेऊन जाय.
चलो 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 चलो.
सगळं आवरून आम्ही निघालो होतो. माझ्यापासून तिथे एक जवळपास दोन किलोमीटर अंतरावरती आहे. थोडेसे चाललो, थोडीशी रिक्षा केली, त्याच्यानंतर आम्ही एक दीड तासाचा सेशन अटेंड केला. खरंच खूप छान होता आणि मी गेली ना, खरंच त्याचं मला सार्थक झालं. कारण मुलांसाठी जे विचार असतात, मोठ्यांसाठी, देवासाठी आपण कृतज्ञता व्यक्त का करतो, केली पाहिजे. आणि खूप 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 डिफरन्स म्हणजे नैसर्गिकरित्या ज्या गोष्टी आपल्याला मिळत असतात तर त्यांचा फायदा, त्यांचं सगळं सगळ्या गोष्टींचे आपण कसे आभार व्यक्त केले पाहिजे ह्याबद्दल. आणि खरंच ह्या खरंच खूप गोष्टी महत्त्वाच्या आहेत. आणि आपण प्रार्थना करणं, नामस्मरण करणं, दुसऱ्यांबद्दल चांगला विचार करणं, दुसऱ्यांसाठी प्रेयर करणं, या सगळ्या गोष्टी तिथे सांगितल्या जातात. आणि मला खरंच खूप तिथे भारी वाटलं. दर रविवारी तिथे आहे, प्रयत्न करणार आहे की जेव्हा जमेल तेव्हा मी आयुषला तिथे घेऊन जाईन. आणि माझ्या दादांची मुलं बालोपासनाला वगैरे जातात, त्याच्यामुळे कधीपासून माझ्या डोक्यात असं होतं की मुलांसाठी, कारण पूर्ण आठवडा मुलं शाळेत वगैरे जातात, खेळत असतात, त्याच्यामुळे मुलांना असे म्हणजे थोडंसं विचार की दुसऱ्यांबद्दल कसं चिडचिड नाही करायचं, छानपैकी चांगल्या सवयांचं जे असतं ना तर ते कसं होईल वगैरे. कारण मी बऱ्याचदा ऐकलं होतं बालोपासना, बालसंस्कार ह्या सगळ्या गोष्टींनी खरंच खूप इफेक्ट पडतो. आणि नामस्मरण म्हणजे ना एक सायलेंट इफेक्ट आपल्या आयुष्यात घडत असतात आणि ते खरंच खूप महत्त्वाचे असतात. मला या गोष्टी माहिती नव्हत्या, पण जेव्हापासून मी इथे लग्न होऊन आली ना तेव्हा सद्गुरू वामनराव पै ह्या लोकांचे लोकं फॉलो करतात. मग विश्व प्रार्थना प्रार्थना करणं, नामस्मरण करणं, त्यांचे प्रवचन ऐकणं, ह्या सगळ्या गोष्टी दीपक करतो. मग त्याचा बघून बघून मी हळद बघून बघून मी करायला लागली आणि त्याचा खरंच खूप फायदा होतो. कोणी करत नसेल ना, फक्त नामस्मरण करा. खरंच नामस्मरणामध्ये एवढी ताकद आहे की तुमचे बाकीचे जे काही पूजापाठ वगैरे, देव कधीच सांगत नाही की माझ्यासाठी हे करा, माझ्या माझ्यासाठी ते करत राहा. फक्त तुमच्यामध्ये प्रामाणिकपणा, तुमचं काम आणि देवाचं नाव हेच तुमचं महत्त्वाचं असतं आणि त्याच गोष्टी देवापर्यंत पोचतात मनापासून. आणि कामांमध्ये जर प्रामाणिकपणा असेल, सातत्य असेल, कष्ट असेल तुमचे, तर कधीच तुमचे ते वाया जात नाही. आणि देवाचं नाव असेल ना, तर त्याच्यात अजून एक फरक पडतो आणि त्याच्यामध्ये ना ज्या गोष्टी कठीण वाटतात ना, त्या एकदम बरोबर होऊन जातात.
तर आता माझं सगळं स्वयंपाक आवरला आहे. चि सुखं चिकन करून झाली आहे आणि रस्सासुद्धा आता पीठ मळलं आहे पराठ्याचं, ते करेन. आणि आता मी ते फ्राईंग पप्पा आता माझ्या फो फ्राईंग पॅन ठेवला आहे गरम करण्यासाठी आणि पटकन आता ते ठेवून देईल, म्हणजे एक पंचेचाळीस मिनटं जवळपास ते छान शिजायला वेळ वगैरे वेळ लागेल. आयांश गेला आहे नेबरच्या घरी खेळण्यासाठी, त्याचा मित्र आहे बिल्डिंगमध्ये. आणि दि दीपक नुकताच वगैरे असं फ्रेश झालं आहे. तर आता करूया आपण. सुकं चिकन छान झालं आहे. पुऱ्या करणार होती बट नंतर खूप तेलकट तेलकट होऊन जाईल आणि त्याच्यानंतर मग म्हटले चल पराठे करूया, कारण मी सतत दोन तीन दिवस ना त्रिकोणी पराठे करते आणि दीपकला ते प्रचंड आवडत आहेत. त्याच्यामुळे चिकनसोबत पराठे ठीक आहे, पराठे वगैरे त्रिकोणी चपाती वगैरे. आयांशा म्हणजे आयांशा बोलीभाषेमध्ये मम्मा त्रिकोणी चपाती. <laughs> चला आता आपण ते जे काही मी बनवलं होतं मिश्रण ते छान फ्राय करून घेऊया.
हा कोणता नवीन नवीन चॅनल?
<laughs> नाही नाही, आज नवीन नवीन आहे. नाही मग दीपक's किचन म्हणून.
त्याच्यामध्ये काय टाकलीस?
याच्यामध्ये हळद, मिरची पावडर, अद्रक लसूणची पेस्ट, तंदुरी मसाला आणि मीठ वगैरे असं सगळं करून मिश्रण आणि लिंबू थोडासा पिळला आहे. असं मिश्रण करून अर्धा तास ठेवलं. तर आता हे फक्त आपण ह्याच्यामध्ये टाकायचं नाही, हे फक्त घे असं आणि हे फक्त टाकायचं आहे.
ठीक आहे, आता आता करायचं काय याच्यामध्ये फक्त? मग ते त्याच्यामध्ये ऑइल पण टाकलं काय?
सगळं टाकले, सगळं सगळं केलं आहे. फक्त असं उचल, हां हां असं उचल, सगळं सगळं उचल.
ठीक आहे, ठीक आहे, बंद करू ना.
हा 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 पहिला लेग पीसच घेतलास.
फेवरेट आहे ना आपला लेग पीस, ब्रेस्ट आणि लेग पीस फेवरेट आहे.
<laughs>
टाकू का?
हा टाक टाक त्याच्यात टाक. हां असं सगळे पीस टाक.
अजून टाका एका ह्याच्यामध्ये सगळे होतील का?
हां सगळे टाक, सगळे टाक तसे, सगळे सगळे होणार, सगळे होणार. हे तेल नाही टाकायचं याच्यात, ऑलरेडी मी तेल टाकलंय ना. हां टाक.
मॅग्नेट करू नाही याच्यामध्ये.
हां सगळा मसाला आहे ना. हां ते तू टाक नंतर, तू टाक त्याच्यानंतर मग मसाला वगैरे टाकेन मी वरून.
लांबून घ्या ना काटा, लांबून घ्या ना जरा काटा.
जो मसाला आहे ना तो वरून नंतर टाकायचा आहे, तो तुला मी दाखवेन, ठीक आहे.
बस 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 बस.
दोघांनी मिळून सगळ्या गोष्टी केल्या ना खरंच खूप फरक पडतो. आणि मग दीपक गेला होता, अय्यांश आला होता, कारण तो खेळून आला होता. आणि मग त्याची अंघोळ घालणं, त्याला थोडंसं तयार करणं. आणि आज रविवार आहे तर सगळीच कामं माझ्यावरती पडतात. तरी पण तो काल एवढं कामावरती घेऊन गेला ना तरी अय्यांश घरी जर घरी दीपक असेल तर अय्यांशची सगळी कामं ना दीपक करतो. मग त्याला भरवण्यापासून असू दे, त्याला अंघोळ घालण्यापासून, त्याची तया तयारी म्हणजे काय की एक असतं ना की झोपायच्या अगोदर मग तेल लावणं, त्याच्या पायाला तेल लावणं, डोक्यांना तेल लावणं, थोडंसं पॅम्परिंग करणं, ह्या सगळ्या गोष्टी तो करत असतो. आणि माझं कसं रोजचं किचनमध्ये आपली बरीच कामं असतात, त्याच्यामुळे त्याच्यातून मला फुरसत मिळत नाही. तरी पण मी माझं कसं अभ्यासाकडे थोडा लक्ष असतो करण्यासाठी. आणि अय्यांश आता हल्ली हल्ली समोरून स्वतःहून बसायला लागला आहे, ड्रॉइंग करायला, सगळ्या गोष्टी. त्याच्यामुळे मग माझं फक्त लक्ष असतं, मी करून घेत नाही. आणि मला असं अगोदर असं वाटायचं की मुलाचा बेस चांगला असला पाहिजे, मुलाचा आपण बसवलं पाहिजे. पण नंतर ना आपण किती प्रयत्न केले ना तरी मुलं तेव्हा त्यांच्याच वेळेला हे करत राहतात. पण हो, थोडे प्रयत्न केले पाहिजे, म्हणजे सवयी वगैरे लागतात. सगळ्याच मुलांचं तसं नसतं की समोरून स्वतःहून बसतील वगैरे. मी खूप ऑब्झर्व केलं, एवढी वर्ष, एक वर्ष गेलं अय्यांशचं नर्सरीचं पूर्ण वर्ष गेलं, पण तेव्हा तो समोरून कधीच बसला नाही. आणि मला असं वाटायचं की तो दिवसभर दुसऱ्यांच्या घरात असतो, त्याच्यानंतर मग पुन्हा ट्युशनला ट्युशनला हल्ली मी टाकले त्याला, पण तरी पण तो बाहेर दुसऱ्यांच्या अवघडीत असतो ना. स्वतःचं घर आणि दुसऱ्यांच्या घरात राहणे खूपच फरक पडतो. म्हणून मी कधी असं बंधन नाही टाकलं की चला अभ्यासाला बसा, हेच करा तेच करा. त्याला वाटतंय खेळू सतत, तर त्याला खेळू द्यायची. पूर्ण बिल्डिंगमध्ये खेळायला मुलं जातात, तिथे तो ज एक जवळपास एक एक दीड दीड तास खेळतो, मग कधीच नाही. पण आता तो समोरून बसला आणि तसंही पाऊस असल्यामुळे मुलं फार कमी खेळतात खालती. जेव्हा सुकं वगैरे असेल तेव्हा जातात, पण तो समोरून बसलाय जाऊन अभ्यास करायला आता हल्ली यायला लागला ना, खरंच खूप भारी वाटायला लागलं. म्हणजे त्याला बोलावं लागत नाही की अय्यांश चल अभ्यास करायचा आहे, स्कूलमध्ये काय केलं वगैरे समोरून सांगतो की टीचरने आज मला हे शिकवलं, मायसेल्फबद्दल शिकवलं वगैरे. तर ह्या सगळ्या गोष्टी आम्ही नाही, खरंच त्याला शाळेतून शिकवतात आणि ट्युशनमधून सगळ्याच गोष्टी आहेत. आणि आम्ही फक्त त्याचं रिव्हिजन घेतो की तुला काय शिकवलं आम्हाला बोलून दाखव, एक्सप्लेन करून दाखव. त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना दीपकलाच, म्हणजे दीपक ह्याच्यासाठी खरंच खूप मेहनत घेतो आणि तो त्याच्याकडेच बघतो जेव्हा तो घरी असतो तेव्हा. तर आता इथे मस्त अशी चिकन तंदुरी करून घेतली होती, मस्त स्मोकी केली होती. हालाकी फ्लेमवर करायचं नसतं, बट आता एक दिवस कधीतरी आम्ही कधीच असे फुलके वगैरे किंवा गॅसवरती असं आगीवरती कधीच काही केलं नाही, पण म्हटली चला आज करूया. तर अय्यांसाठी चपाती आणि अंड्याचा पोळा आणि सोबत त्याला मी इथे चिकन दिलं होतं. आणि त्याला प्रचंड चिकन बघायला आवडतं, खायला फक्त त्यातला अर्धा पीसच, अर्धा पण नसेल, एक दोन तीन बाईट्स असतील, फक्त त्याच्या पुढ्यात ठेवायचं आणि त्याला खाऊ द्यायचं. तर हा सुद्धा त्यांनी जो बाईट खाल्ला ना त्याला एकदम हे झालं. असं तर तिखट तो खातोच, पण बघून ना मग त्याला असं वाटतं की हे नको खायला. खूप छान झाली होती तंदुरी, तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून ट्राय करू शकता. आणि बरं का, व्हिडिओ पूर्णपणे बघा, कारण दीपकने माझं भरभरून असं कौतुक किंवा माझ्याबद्दल छान, म्हणजे मला असं वाटतं की खरंच दोघांचा एकमेकांना सपोर्ट असेल ना तर कधीच आपण असे मागे राहत नाही किंवा असं कमकुवत बनत नाही. बाकी कोणी कुणावर डिपेंड नसतं, बस एवढंच की थोडं म मोटिवेशनल मिळतं, मोटिवेट करायला मिळतं एकमेकांना की तू कर, करू शकतोस वगैरे ह्या सगळ्या गोष्टी. पुढे नक्की ऐका, व्हिडिओ पूर्णपणे ऐका, म्हणजे तुम्हाला कळेल नेमकं काय आहे ते.
कसं झालंय?
जन्नत.
मस्त झालंय ना?
खरंच तू जे हे बनवतेस ना रेश्मा, हॉटेल याच्यासमोर काहीच नाही. <laughs> मी खरं सांगते की मी खातो हॉटेलमध्ये डेली.
<laughs> हे ना, हे सुकं चिकन हे असंच ना, बिना मसाल्याचं.
हां, सुकं चिकन टेस्ट करायची गरजच नाही. <laughs> टेस्ट करायची खरंच गरज नाही,
<laughs> पहिले ती कसं मसाला मसाला करायची ना, ते पण छान होतं, ते पण छान असायचं.
खरंच गरज नाही. मला खूप एवढं आवडतं ना रेश्मा, मी तुला नेहमी बोलतो की रस्सा चिकन बनव <laughs> घरचं, मला खायचं आहे.
<laughs> हे ना, ते ते आता ह्याच्या ह्याच्यामध्ये कसं नुसतं कांदा टोमॅटोच वगैरे करते ना, त्याच्यामुळे ते पटकन पटकन.
काय पण असू दे, तू काय टाकतं हे हे मला नाही माहिती. <laughs>
<laughs> अच्छा.
मला खरंच आवडतं.
हम्म.
मी तुला नेहमी तुला फोन करून बोलतो, रेश्मा आज मला रस्सा चिकन घावणे खायचे आहेत.
आणि हा, आता आता माझा प्रश्न आहे तुला, तुला कसं वाटतंय माझ्या व्हिडिओमध्ये येऊन?
<laughs> तो कॉल हां, व्हिडिओमध्ये तर मला यायचं होतं कधी ना कधी. तू तर किती दिवस दिवसापासून प्रयत्न करतेस की हा कधी तुझ्या व्हिडिओमध्ये येतो.
<laughs>
पण आता कधी कधी ना कधी मला यायचं होतं, पण आता तू समोरून समोरून येते.
आणि एवढं एवढी लोक छान सपोर्ट करतायत ना,
हां, ते छान वाटलं. काहीतरी केलं पाहिजे यार पुढे यार जाऊन. म्हणजे असं मला वाटतं की तिथेच नाही थांबलं पाहिजे, काहीतरी असं वेगळं केलं पाहिजे.
है ना?
कारण खूप खूप असे वेळ खूप असे मी यूट्यूबर्स बघतो की ती त्यांच्या बायकोंना सपोर्ट करत व्हिडिओमध्ये येत आहेत.
डिजिटल स्किलमध्ये आता प्रचंड.
तर मग मी का नाही, मी का माझ्या बायकोला सपोर्ट नाही करू शकत? तर बाकीचे करतायत, सगळ्या गोष्टी करतायत की ती त्यांच्या व्हिडिओमध्ये येत आहेत, छान छान बोलत आहेत. तर मला पण असं आतून वाटलं की मी काहीतरी वेगळं करावं, बायकोला सपोर्ट करावा. ती काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न करते.
किती वर्ष झाली मला युट्यूबवरती?
तर आता तुला माहितीच आहे की तू गेली चार चार वर्षापासून करते सगळ्या गोष्टी.
हम्म.
पण मला काय माहिती काय माहिती <laughs> तर मला आतून मला काय माहिती की असं वाटत नव्हतं की यावं नाही, पण काय कळत नव्हतं मला गोष्टी.
<laughs> ठीक आहे, ठीक आहे, होतं.
ठीक आहे ना, मला आता वाटलं आहे की आतून मनापासून की नाही की वाईफला सपोर्ट केला. मला जरा कॅमेरा फेस करत नव्हतं, म्हणजे मला वेगळंच वाटत होतं कॅमेरा फेस वीक पॉईंट होता.
हा, म्हणजे तोच एक तुझा वीक पॉईंट होता म्हणून तू व्हिडिओमध्ये येत नव्हतास.
पण आता काहीतरी केलं पाहिजे पुढे जाण्यासाठी, पुढे जायचं असेल आयुष्यामध्ये तर काहीतरी वेगळं केलं पाहिजे आणि सपोर्ट तर केलंच पाहिजे ना.
हा, नाही, आता तुझा कॉन्फिडन्स पण छान येतोय पुढे.
सपोर्ट तो केलाच पाहिजे वाईफला. कारण काय नाही, आता फक्त इन्कम सोर्स हा वाढला पाहिजे आपला.
येस.
आणि म्हणजे मी हा फक्त इन्कम सोर्ससाठी तर वाढत नाही, आपली माझ्या वाईफची जी आवड आहे.
मम्मा मला, पप्पा मला नाही लावत. पप्पा मला नाही.
मी अगोदर तुला कधी म्हणजे असं बोलली नाही की असं का तुझं असं अचानक मन बदललं की नाही आपण आलो पाहिजे यूट्यूबवरती आणि बोललं पाहिजे. सपोर्ट तर तू नेहमीच करतोस कुठल्या गोष्टीला, असं नाही आहे, बट असतात ना काही गोष्टी.
बघ, मी तुझ्या आतापर्यंत मी जे बोललो आहे, पण तुला मी कधीच मना नाही केलं की तू तुझी आवड जपू नको किंवा तू हे करू नको किंवा ते करू नको.
हां हां.
तुला माहितीच आहे, तुला जी फॅशन करायची कर, जी तुला आवडते ते तू कर. पण हे याचा विचार करून कर की जेणेकरून काही वेगळं दि दि दिसलं नाही पाहिजे, म्हणजे समाजासमोर तुझी जी आवड आहे ती आवड तू जप, तुला काय करायचं ते कर.
हम्म.
लोकांना काय विचार करायचा आहे त्याबद्दल आपल्याला काय विचार नाही करायचा. लोकं असे बोलतील, तसे बोलतील, हे बोलतील, ते बोलतील, त्याबद्दल मला काय नाही पडायचं.
हम्म.
तुला काय आवडतं, तुला काय नाही आवडत, हे प्रश्न आपला आहे. लोकांचा विचार केला तर आपण पुढं कधीच जाणार नाही.
अगदी बरोबर, अगदी.
मग आपल्याला काय करायचं आहे आयुष्यामध्ये हे आपलं आपण डिसाईड करायचं.
येस.
तर सीन असा आहे की लोकांचा विचार केला, लोकं तर बोलत राहणार, त्याचा प्रश्नच नाही.
हां का हां
चांगलं केलं तर चांगलं केलं, वाईट केलं तर वाईट केलं.
हां.
मग त्यांच्याकडे आपलं लक्ष द्यायचं नाही आहे.
आणि लोक थोडी आपल्याला पोचतायत.
नाही, लोकं पोचतात हा विषय वेगळा, पण लोकांकडे आपला विषय, लोकांकडे आपलं लक्ष द्यायचं नाही.
द्यायचंच.
आपण जर लोकांकडे जर विचार केला, लोकांचा विचार केला तर आपली जर्नी स्टॉप होईल.
मग बोलणारे खूप लोक असतात, करायचं आहे स्वतःला प्रयत्न करायचे आहे.
ते समजलं मला, पण लोकं ही बोलत राहतात, चांगलं कर वाईट कर.
हा निसर्गाचाच नियम आहे.
हां, निसर्गाचा नियम आहे, तुला माहितीच आहे. त्यामुळे आपण आपल्या डेस्टिनीवरती लक्ष ठेवून आपण आपलं प्रयत्न करायचे बस.
प्रयत्न करत राहा.
लोकं काय बोलत आहेत, लोकं ह्याच्या आधी पण खूप बोलले, मला पण खूप बोलली, अरे तुझी वाईफ अशी करते, वाईफ तशी करते. पण मला तर लोकांचा काय फरक नाही पडला. काहीतरी वेगळं करायचा प्रयत्न करतो. ठीक आहे, होईल आज ना उद्या सक्सेस तर नक्की होणार आपण.
येस.
त्यामुळे जसं मला बोलली की बाकीचे जे नवरे कसे त्या व्हिडिओमध्ये येतात, बोलतात, प्रयत्न करतात, तसं मला पण आतून फील झालं की
आता एवढ्या चार वर्षात मी तुला कधी फोर्स नाही केलं, पण ह्यावेळेला अचानक तुला.
फोर्स केला नाहीस, पण यार फोर्स तू कधीच नाही मला केला आणि मी पण तुला कधी फोर्स नाही केला की तू करू नको किंवा कर, ह्या गोष्टी करू नको, ह्या गोष्टी कर. पण मला आता आतून वाटलं की नाही, काहीतरी वेगळं केलं पाहिजे, काहीतरी सपोर्ट केला पाहिजे.
येस.
वाईफ काहीतरी करते, वेगळं करते, सपोर्ट केला पाहिजे, म्हणून काय काहीतरी प्रयत्न करतो.
येस.
तर
आणि सगळ्या गोष्टी झाल्यात, मॉनिटायझेशन झालंय, सगळं सगळं झालंय.
सगळ्या गोष्टी झाल्या आहे, सगळ्या गोष्टी झाल्या आहेत. आता आपला फक्त एकच आहे, इन इन्कम सोर्स वाढला पाहिजे.
व्हिडिओ सतत कन्सिस्टन्सी.
इन्कम सोर्स आणि कन्सिस्टन्सी वाढली पाहिजे.
कन्सिस्टन्सी.
दुनियाला काही फरक पडत नाही तुम्ही काय करता काय नाही करत, बरोबर ना?
येस. आपल्याला काय आवडतं ते महत्त्वाचं.
दुनिया दुनियाला काही फरक पडत नाही. आपल्याला काय करायचं आहे, आपल्या गोलवरती आपला फोकस पाहिजे.
येस.
सो
मम्मा मला कर नाही काय.
चला, माझं सगळं आवरून झालेलं आहे. दीपकचं सुद्धा जेवण झालंय आणि किचनचं वगैरे माझं सगळं क्लीन झालंय. खूप छान वाटलं दीपक समोरून छान गोष्टी बोलायला लागला होता. त्याचा कॉन्फिडन्स खूप छान आणि माझ्याबद्दल एवढं भरभरून कौतुक केलं, खरंच खरंच खूप thank you. देवाची मी कृतज्ञता व्यक्त करते, कारण ह्या सगळ्या गोष्टी आता माझ्यासोबत घडत आहेत घडत आहेत. मागे ज्या गोष्टी होतात त्या चांगल्यासाठीच बोलतात ना, ज्या काही गोष्टी होतात त्या आपल्या चांगल्यासाठीच होत असतात. त्यातून आपण छान शिकून पुढे जायचं असतं, मार्गदर्शन घेऊन पुढे जायचं असतं, त्याच्यावरती सॉल्युशन तोडगा काढून पुढे जायचं असतं, ना की त्याच्यातच अडकून बसायचं. त्याच्यामुळे मी कधी माझ्या कुठल्या निगेटिव्ह गोष्टी तुमच्यासोबत कधीच शेअर केल्या आणि करणार देखील नाही, कारण प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काहीतरी घडत असं घडत असतं. आणि तसंच आणि मी कशी वर्किंग वगैरे असल्यामुळे ना मला माझी मेंटॅलिटी स्टेबल ठेवणं फार गरजेची असते. त्यात माझं बाळ, घर, ऑफिस या सगळ्या गोष्टी असतात. असो, ही जर्नी प्रचंड माझ्यासाठी खरंच खूप बोलतात ना खूप होती कॉम्प्रोमाइज म्हणा, बऱ्याच साऱ्या गोष्टी असतात त्या तुम्हाला सांगा. मी ह्या वेळेची वाट बघत होती की दीपक कधी माझ्या व्हिडिओमध्ये येईल, कधी बोलेल, कधी, कारण मी खूप जणांचे असे व्हिडिओ बघायचे ना, तर मला थोडंसं असं वाटायचं की चलो ज्या गोष्टी होत आहेत आत्ता चांगल्यासाठी होत आहेत आणि तुम्हाला छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. आम्ही दोघंही कुठल्या प्रवासातून गेलो, काय काय गोष्टी केल्या, किती कॉम्प्रोमाइज केलं दोघांनी, या सगळं तुम्हाला ऐकायला मिळतील. जर तो कम्फर्टेबल असेल तर, नाही तर तो बोलेल की तू सुद्धा शेअर करू शकतेस. पण काय माहिती काही गोष्टी सांगताना ना आपल्या मनाचंच नाही, कारण आपण दोघेही त्यातून प्रवासात त्या प्रवासातून आपण दोघे गेलेलो असतो, त्याच्यामुळे समोरच्याची मर्जी ठेवणं फार गरजेची आहे. ना की मी आहे यूट्यूबवरती म्हणून मी चला उठसूट व्हिडिओ बनवेन व्ह्यूजसाठी किंवा काय, अशातलाही भाग नाही. नाही तर मी कधीच माझी स्टोरी किंवा काय तुम्हाला सांगून मोकळी झाली असती, पण मग ते मला अजिबात करायचं नाही आहे. सो चला कधीतरी दोघं बोलून आमचा प्रवास आहे ना तुमच्यासोबत छान शेअर करूसं वाटतंय. खूप चांगल्या गोष्टी घडल्यात आणि ज्या वाईट घडल्या त्या सोडून आम्ही पुढे गेलो आणि त्यातून खूप छान छान गोष्टी घडल्यात, ह्याच मला शेअर करायचे आहेत. चला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. तुम्ही गटारी आज साजरी करणार केलीत की बुधवारी करणार आहात तेही कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, आनंदी राहा, आईवडिलांना अजिबात दुखावू नका, तुम्हाला जे हवं ते करा. बाय.